एक लाख दहा हजारात तुम्हाला सेवन सीटर गाडी मित्रांनो मिळणार आहे.
घेऊन जा. चॅलेंज देऊन सांगतो, फक्त एकदम premium sedan car Stingray sir, तुम्ही बघू शकता, एकदम टॉप एंड मॉडेल आहे. डिझेल गाडी आहे, हायब्रिड गाडी आहे. सो डिझेलमध्ये एस यू ज्यांना हवे त्यांनी फक्त इथेच यायचं आहे. कुठेच क्रेटा मॉडेलची ही प्राइस मिळत असेल, माझ्या गाड्या फ्रीमध्ये घेऊन जा.
<laughs>
मार्केट तोड प्राइस मधली गाडी आहे. व्ही I P number देणार फक्त तीन लाख पंच्याहत्तर. आपण ऑफर करतोय फक्त अडीच लाख रुपये.
नेक्स्ट आहे अर्टिगा. एक लाख रुपये मित्रांनो तुम्हाला निसानची मायक्रा मिळणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती पुन्हा एकदा मी आलेलो आहे कुठे? पुणे कार्समध्ये. चाळीस ते पन्नास गाड्यांचा जबरदस्त स्टॉक आलेला आहे. मार्च एंडमुळे मित्रांनो एकदम धमाकेदार सेल लागलेले आहे. डिस्काउंट प्राइसमध्ये सर्व काही गाड्या मिळतात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत योगेश सर, जे की पुणे कार्सचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
मस्त सर, मस्त एकदम.
सर, आता पाडवा वगैरे येतोय, होळी वगैरे येतोय, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
नक्कीच सर, नक्कीच. पाडवा, होळी येतोय, आपल्या मराठी माणसांचा सण येतोय, तर नक्कीच आपण बेस्ट प्राइस देणार आहे. आपल्या सर्व कस्टमरला खुश करणार आहे. बेस्ट प्राईसमध्ये with guarantee, warranty, with all services तुम्हाला गाडी मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला धमाकेदार प्राईस नक्कीच मिळेल.
बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाते. फॅमिली कार वॅगनार काय डील आहे सर ही?
वॅगनार सर, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन पंच्याहत्तरमध्ये व्हाईट कलरमध्ये वॅगनार घेऊन जा. पुढे वॅगनार स्टिंगरे आलेली आहे.
स्टिंगरे सर, तुम्ही बघू शकता, एकदम टॉप एंड मॉडेल आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्प मिळणार आहेत तुम्हाला, अलॉय व्हील मिळणार आहेत, टायर कंडिशन ब्रँड न्यू आहे आणि विशेष म्हणजे विथ सी एन जी गाडी मिळणार आहे. दोन हजार सतराची सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली गाडी, फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
पुढे ब्रेझाची पण बरीच डिमांड वाढत चाललेली आहे, रेड कलरमध्ये आली.
येस, रेड कलरमध्ये सगळ्यात कमी चाललेली ब्रेझा आपण देणार आहे सर.
हम्म.
चॅलेंज देऊन सांगतो, फक्त चाळीस हजार चाललेली कुठेही मार्केटमध्ये मिळणार नाही. आणि दोन हजार सतराचं झेड डी आय मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजार.
त्यामध्ये पुढे अजून एक गाडी आहे सिल्वर कलरमध्ये,
सर, व्ही आय पी नंबरमधली ब्रेझा आहे, नंबर बघू शकता, कडक कंडिशनमध्ये आणि हे Z D I plus model आहे with push button start, screen, window curtain सर्व काही या गाडीमध्ये मिळणार आहे.
दोनशे.
सोळा एंडिंगची गाडी आहे, सेम प्राईसमध्ये सहा लाख पंच्याहत्तर हजार.
नक्कीच, तर दोन्ही पण तुम्हाला टॉप वेरियंट मित्रांनो गाड्या मिळणार आहेत आणि हिला ही व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे व्ही आय पी नंबरमध्ये नेक्सॉन,
नेक्सॉन डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे मित्रांनो, जबरदस्त डीलमध्ये देणार आहे. सिंगल ओनर, दोन हजार अठराची गाडी, फर्स्ट ओनर, डिझेल ऑटोमॅटिक गाडी देणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजारात.
तर डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे नेक्सॉन.
डिझायर दोन हजार पंधराची, pure petrol, single owner, eighty thousand, showroom maintain गाडी, क्लीन गाडी आहे, विथ अँड्रॉइड स्क्रीन वगैरे सगळं आहे आतमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पन्नास हजारात.
तर साडेचार लाखात पंधराची तुम्हाला डिझायर मित्रांनो मिळणार आहे.
I twenty
I twenty sir, डिझेलमध्ये एम एच बारा पासिंगमधली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी स्पोर्ट्स मॉडेलमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन पंच्याऐंशीमध्ये डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला गाडी मिळून. हुंडाईची एक्सेंट आलेली आहे.
हुंदाई एक्सेंट दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजाराला प्युअर पेट्रोल सिंगल ओनर गाडी.
तर कॉम्पॅक्ट साईजमध्ये तुम्हाला सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. वेंटो.
सर, वेंटो दोन हजार सोळाची हायलाईन ऑटोमॅटिक प्युअर पेट्रोलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाखात, एकदम premium sedan car top condition.
तर चेक करा मित्रांनो, पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळणार आहे, टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे वेंटो. प्रीमियम कार पण स्टॉकमध्ये आलेले आहेत, पाहू शकता ऑडी आलेली आहे.
ऑडी ए फोर दोन हजार बाराची डिझेल सेकंड ओनर गाडी आहे, जेन्युअन एक lakh kilometre driven, well maintain गाडी. ही मित्रांनो आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार.
तर पाच लाख नव्याण्णव हजार ऑडी ए फोर तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे आणि सर्व काही टॉप क्लास फीचर्स मित्रांनो तुम्हाला गाडीत मिळणार आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो मर्सिडीज, सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर?
यस, सी क्लास आहे सर, दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे आणि डिझेल ऑटो ट्रान्समिशनमध्ये टॉप एंड व्हेरियंट आहे. याला तुम्हाला डबल सनरूफ देखील मिळणार आहे. एकदम फुल्ली लोडेड गाडी, सिंगल सेकंड ओनर गाडी. ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख पंचवीस हजार.
होंडा सिटी व्हाईट कलरमध्ये.
City with C N G, ज्यांना मायलेजसाठी सिडान कार हवी आहे त्यांच्यासाठी बेस्ट गाडी आहे. गाडी दोन हजार सोळाची आहे, व्ही मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख पंचवीस हजार.
तर पाच लाख पंचवीस हजार पेट्रोल प्लस सी एन जी गाडी आहे. सी एन जी बसवलं तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. व्ही डब्ल्यूची एम यू
ॲमिओ सर, दोन हजार सतराची सिंगल ओनर प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, comfort line second top variant आहे आणि जेन्युअन वेल मेंटेन कार आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे एकदम लो प्राईसमध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला सिडान कार मित्रांनो मिळणार आहे एम यू. नंतर आहे पोलो क्रॉस रेड कलरमध्ये.
रेड कलरमध्ये क्रॉस, ती देखील डिझेलमध्ये, तर चांगलं मायलेज आणि लुक्स दोन्ही मिळणार आहे. कॉम्पॅक्ट हॅचबॅक गाडी आहे डिझेलमध्ये आणि दोन हजार पंधराची फर्स्ट ओनर गाडी. ही आपण ऑफर करतोय तीन लाख नव्याण्णव हजार.
तर सर्व काही फीचर्स वगैरे तुम्हाला गाडीत मिळणार आहेत, ऑल व्हील्स वगैरे. टॉप एंड वेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे. नेक्स्ट अजून एक रेड कलरमध्ये पोलो अवेलेबल आहे.
लेटेस्टमध्ये रेड ब्युटी हवी आहे, दोन हजार अठराची single owner top end variant आणि प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याण्णव हजार.
हम्म. मिळून जाईल. तर दोन पोलो गाड्या मित्रांनो रेड कलरमध्ये अवेलेबल आहेत. जीप कंपास आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
सर, व्हाईट कलरमध्ये दोन हजार अठराची जीप कंपास डिझेलमध्ये, डिझेल मॅन्युअल ट्रा मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त नऊ लाख रुपयाला.
नऊ लाख रुपये जीप कंपास घेऊन जा. टाटा नेक्सॉन ई व्ही आलेली आहे.
नेक्सॉन ई व्ही दोन हजार बावीसची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, विथ सिक्स इयर वॉरंटी देणार आहे फक्त साडेआठ लाख रुपये.
साडेआठ लाखात तुम्हाला मिळणार आहे. जागेवर मित्रांनो तुम्हाला जबरदस्त डिस्काउंट मिळणार आहे. पुढे एस क्रॉस
एस क्रॉस दोन हजार एकोणीसची लेटेस्ट गाडी, अगदी एकोणीसमध्ये बंद आली त्यावेळेसची लास्ट एडिशनमधली मॉडेल आहे. सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे, हायब्रिड गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सात लाख पंचवीस हजारात.
सात लाख पंचवीस हजार डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. X U V three hundred
X U V three hundred दोन हजार एकोणीसची गाडी आहे सर, डिझेलमध्ये. सो डिझेलमध्ये एस यू व्ही ज्यांना हवे त्यांनी फक्त इथेच यायचं आहे, दुसरीकडे जायचं नाही आहे. सिंगल ओनर गाडी, साठ सत्तर हजार चाललेली गाडी, ही आपण ऑफर करतोय फक्त सात लाख रुपयाला.
पुढे आलेली आहे ब्लॅक कलरमध्ये ब्लॅक बीस्ट क्रेटा. काय दिलं sir?
Black beauty sir, market तोड प्राईसमध्ये देणार आहे. कुठेच क्रेटा मॉडेलची ही प्राईस मिळत असेल, माझ्या गाड्या फ्रीमध्ये घेऊन जा. <laughs> दोन हजार सोळाचं S X model, second owner, petrol गाडी आहे, फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजारात देणार आहे.
पाच लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला क्रेटा ब्लॅक कलरमध्ये मित्रांनो मिळणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो आलेली आहे बलेनो. काय दिलं सर?
सर, ही देखील मार्केट तोड प्राईसमधली गाडी आहे. दोन हजार अठराची बलेनो बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे फक्त चार लाख पन्नास हजारात.
साडेचार लाखात मित्रांनो तुम्हाला दोन हजार अठराची बलेनो गाडी मिळणार आहे. मित्रांनो ही दुसरी बलेनो आहे, ऑटोमॅटिकमध्ये मिळणार आहे.
Baleno automatic alpha top end model, दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे, ही पण मार्केट तोड प्राईसमध्ये देणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजारात.
ही चार लाख नव्याण्णव हजार तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये मिळणार आहे. टाटा टियागो डिझेलमध्ये
टियागो डिझेलमध्ये सोळा सतराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर डिझेल गाडी देणार आहे फक्त तीन लाख नव्वद हजारात.
four star five star safety rating पण तुम्हाला मिळणार आहे गाडीमध्ये.
सेलेरिओ ऑटोमॅटिकमध्ये कोणाला हवी असेल तर एकदम बेस्ट गाडी आहे, Z X I top end model आहे, एअरबॅग, स्टेअरिंग कंट्रोल सर्व काही मिळणार आहे, with auto transmission, single owner गाडी देणार फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजाराला.
तीन पंच्याहत्तरमध्ये ऑटोमॅटिकमध्ये सेलेरिओ घेऊन जा. नेक्स्ट आलेली आहे मित्रांनो I twenty.
I twenty Asta model तुम्ही बघू शकता, टॉप एंड मॉडेल आहे, फुल्ली लोडेड, सिंगल ओनर गाडी, फक्त एकोणचाळीस हजार चाललेली गाडी, ही देणार आहे फक्त पाच लाख पंचवीस हजाराला.
पाच पंचवीसमध्ये ॲस्टा टॉप एंड गाडी घेऊन जा. अजून एक I twenty sports.
I twenty sports दोन हजार एकोणीसची गाडी आहे मित्रांनो आणि सिंगल ओनर गाडी आहे, seventy five thousand kilometre driven आहे आणि विशेष म्हणजे विथ सी एन जी गाडी मिळणार आहे ही. ही आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त पाच लाख पन्नास हजारात.
पुढे व्ही I P नंबरमध्ये मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
वॅगनार दोन हजार सतराची कंपनी सी एन जीमध्ये सिंगल ओनर गाडी with V I P number देणार फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार. एकदम बेस्ट किमतीतली वॅगनार आहे सर, दोन हजार चौदाची सिंगल ओनर प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त दोन लाख पन्नास हजारात.
तर अडीच लाखात तुम्हाला मिळून. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी बलेनो
ही देखील अठराची बलेनो आहे सर, सिंगल ओनर मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही आपण ऑफर करतोय दोन्हीच्या मधली किंमत चार लाख पंच्याहत्तर हजारात.
ही चार पंच्याहत्तरमध्ये मिळणार आहे. तर दोन मॅन्युअलमध्ये आहेत आणि एक ऑटोमॅटिकमध्ये बलेनो मिळणार आहे. हुंडाईची एक्सेंट आलेली आहे, डिझेलमध्ये मिळणार आहे.
डिझेल एक्सेंट आहे सर, चौदाची गाडी, सिंग सेकंड ओनर गाडी, एटी थ्री थाउजंड जेन्युअन चाललेली, एक्सलंट मायलेज देणारी गाडी आणि आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाख रुपये.
डिझेलमध्ये मायलेज चांगलं तुम्हाला मिळणार आहे. पुढे टाटाची टिगॉर आलेली आहे.
टिगॉर ही देखील डिझेलमध्ये अठराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ही ऑफर आपण ऑफर करणार आहे सर फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
चार पंच्याहत्तरमध्ये डिझेलमध्ये four star five star safety rating तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. पुढे पोलो जी टी आलेली आहे.
जी टी ऑटो ट्रान्समिशनमध्ये टॉप एंड मॉडेल आहे, सिंग सेकंड ओनर गाडी आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, देणार आहे फक्त साडेचार लाख रुपयाला.
साडेचार लाखात पोलो जी टी होऊन जा. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे स्विफ्ट डिझायर पेट्रोलमध्ये.
स्विफ्ट डिझायर दोन हजार पंधराची गाडी आहे, ही petrol plus C N G गाडी असणार आहे सर. गाडी सिंगल ओनर आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपयाला.
साडेचार लाखात तुम्हाला मिळत. आजच्या स्टॉकमध्ये ही दुसरी डिझायर गाडी आहे. नेक्स्ट आलेली आहे क्विड.
सतराची ऑटो ट्रान्समिशनमध्ये सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे आणि सेवन्टी थाउजंड चाललेली गाडी आहे, आपण ऑफर करतोय फक्त अडीच लाख रुपये.
तर ऑटोमॅटिकमध्ये ही आजच्या स्टॉकमध्ये दुसरी हॅचबॅक गाडी तुम्हाला मिळणार आहे. पुढे जाऊया, आलेली आहे Swift V X I.
Swift V X I सगळ्यात स्वस्तातली पंधराची सिंगल ओनर गाडी with all features, leather seats cover, Android display सर्व काही मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख नव्वद हजारात.
पुढे अजून एक स्विफ्ट आलेली आहे.
स्विफ्ट सी एन जीमध्ये ज्यांच्यासाठी हवे त्यांच्यासाठी दोन हजार सतराची well maintain with alloy wheel, fully loaded, single owner गाडी ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारात.
महिंद्राची T U V three hundred आलेली आहे. काय दिलं sir?
T U V three hundred W six model दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर डिझेल गाडी, देणार आहे फक्त साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाखात T U V three hundred. महिंद्राची मराझो.
मराझो डिझेल गाडी दोन हजार अठरा एकोणीसची गाडी आहे, सिंगल ओनर, सगळ्यात स्पेशियस कम्फर्टेबल गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सात लाख पंचवीस हजार.
बजेटमध्ये तुम्हाला सेवन सीटर गाडी मिळणार आहे महिंद्राची कॉन्टो.
मार्केटमधली सगळ्यात स्वस्त डिझेल गाडी, सेवन सीटर गाडी, दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजारात तुम्हाला सेवन सीटर गाडी मित्रांनो मिळणार आहे.
घेऊन जायचे.
अजून काय पाहिजे? जबरदस्त डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. कुठे? पुणे कार्समध्ये. एक्सप्रेसो आलेली आहे.
एस्प्रेसो दोन हजार वीसची गाडी आहे, एकोणीस वीसची गाडी आहे, single owner C N G गाडी आणि ही देणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन लाख पंच्याहत्तर हजार petrol plus C N G गाडी. आजच्या स्टॉकमधली दुसरी होंडा सिटी.
होंडा सिटी दोन हजार पंधराची पेट्रोल ऑटोमॅटिक सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे मित्रांनो फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
ह्युंदाई वर्ना
सर वेर्ना डिझेलमध्ये दोन हजार चौदाची सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय डिझेल ऑटोमॅटिक गाडी थ्री लॅक नाईन्टी नाईन थाउजंडमध्ये.
तीन लाख नव्याण्णव हजार डिझेलमध्ये वर्ना गाडी, व्हाईट कलर. अजून एक क्रेटा मित्रांनो आलेली आहे आणि ही पण तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळणार आहे.
ब्लॅक ब्युटी दोन हजार एकोणीसची गाडी आहे, fully loaded with alloy wheel, Android screen सर्व काही या गाडीमध्ये मिळणार आहे. गाडी दोन हजार एकोणीसची फर्स्ट ओनर पेट्रोल गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही आपण देणार आहे फक्त साडेसात लाख रुपये.
साडेसात लाखात क्रेटा घेऊन जा ब्लॅक कलरमध्ये. नेक्स्ट आहे अर्टिगा.
अर्टिगा दोन हजार सतराची Z X I C N G गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजार.
Petrol plus C N G गाडी तुम्हाला मिळणार आहे. डिझेलमध्ये अर्टिगा पाहिजे, चेक करा, व्ही डी I गाडी आलेली आहे. काय deal sir?
V D I sir, single owner, एक लाखाच्या आत चाललेली जेन्युअन गाडी आहे विथ शोरूम सर्व्हिस रेकॉर्ड. ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख पन्नास हजारात.
सहा लाख पन्नास हजार तुम्हाला व्ही डी I गाडी मित्रांनो मिळणार आहे. निसानची मायक्रा आलेली आहे ब्लू कलरमध्ये.
निसान मायक्रा दोन हजार अकराची एअरबॅगवाली गाडी सर, देणार फक्त एक लाख रुपयाला.
एक लाख रुपये मित्रांनो तुम्हाला निसानची मायक्रा मिळणार आहे. तिसरी होंडा सिटी आहे, डिझेलमध्ये मिळणार आहे.
डिझेल होंडा सिटी बेस्ट प्राईसमध्ये, या लुकमध्ये तुम्हाला ही प्राईस मिळणार नाही. सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे, ही देणार आहे फक्त three lakh seventy five thousand.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या अवेलेबल आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका या पाडव्याला. सर, जाता आता दोन शब्द.
नक्कीच सर, पाडवा, होळी सर्व काही येत आहे, तर नक्की तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करा. तुमच्या आवडतीची गाडी तुमच्या प्राईसमध्ये मी नक्कीच देणार आहे आणि विथ गॅरंटी वॉरंटी देणार आहे. तर न चुकता कॉल करा आणि बिंदास तुमच्या आवडतीची गाडी पुणे कार्समधनं नक्कीच खरेदी करा.
नक्कीच. आणि मित्रांनो, आल्यानंतर डेफिनेटली किमती मान सन्मान केला जाणार आहे, निगोशिएबल आहेत प्राईस. तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.